डोळस अंध. सेवानिवृत्तीनंतर काही कामासाठी राधानगरीला आलो होतो. स्टँडवर उतरून सावकाश चालत चालत मेन रोडने जात होतो. राधानगरीमध्ये काय काय बदल झालाय याचा शोध डोळे घेत होते. चालता चालता काळेबेरेंच्या इंडियन क्लॉथ स्टोअर्स या कपड्याच्या दुकानाजवळ आलो आणि एक गोष्ट मनाला खटकली. मी दुकानात गेलो. वसंतराव काळेबेरे दु दुकानात खुर्चीवर बसले होते. आम्ही त्यांना नाना म्हणत होतो. नाना, आपल्या दुकानाच्या दारात एक पानपट्टीची टपरी होती ना? मी विचारलं. होय, काही वर्षापूर्वी इथं एक पानाची टपरी होती. त्याचे मालक परवा वारले, त्यामुळे ती बंद आहे, नाना म्हणाले. मारुती टेपुगडे त्यांचे नाव ना? मी ओळखत होतो की त्यांना. आज त्यांची आठवण झाली म्हणून इथं थांबलो, मी म्हणालो. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मी कोल्हापूरहून राधानगरीस नोकरीसाठी आलो. त्या दिवसापासून या व्यक्तीला मी पाहत होतो. नाव मारुती सखाराम टेपुगडे. पांढरा शुभ्र तीन बटनांचा फुलशर्ट, स्वच्छ पांढरी विजार, चेहऱ्याचा रंग निमगोरा, तोंडावर देवीचे व्रण, तेल लावून विंचरलेले पांढरे शुभ्र केस आणि हातामध्ये काठी असा वेश असणारा अवलिया. त्याला सर्वजण आंधळा मारुती असे म्हणत असत. साधारण एकोणीसशे बावीस सालचा मारुतीचा जन्म. मारुतीचे आई वडील दोघेही आंधळे. मारुतीच्या वयाच्या बाराव्या वर्षी देवीची भयानक साथ आली. त्यातून मारुती वाचला, पण त्याचे दोन्ही डोळे निकामी झाले. मारुती तीस पस्तीस वर्षाचा असताना त्याचे आई वडील देवाघरी गेले. मारुती एकटा पडला. एकोणीसशे पासष्ट मध्ये मारुतीचं लग्न झालं. मारुतीची पत्नी पायानं अपंग होती, तरी सुद्धा तिनं मारुतीबरोबर दहा वर्षे संसार केला. नंतर काय बिनसलं कोणास ठाऊक, ती मारुतीला सोडून निघून गेली. नंतर तिचं निधन झालं असं मला कळलं. एकोणीसशे ऐंशी साली मारुतीनं दुसरं लग्न केलं. ती डोळस होती, धडधाकट होती. पाच सहा वर्षे तिच्याबरोबर मारुतीनं संसार केला. ती पण त्याला सोडून देवाघरी गेली. मारुतीला दोन्ही बायकापासून मूलबाळ काहीच झालं नाही, त्यामुळे तो पुन्हा एकटा पडला. एक भाऊ होता कोयनेला, पण त्याचं मारुतीकडं म्हणावं तसं लक्ष नव्हतं. दोन बहिणी होत्या लग्न झालेल्या, त्या पण मयत झाल्या होत्या. नाही म्हणायला साबाजी नावाचा एक मेहुणा होता, तो मारुतीला मदत करत असे. साबाजी आणि मारुती घरी लाडू आणि भजी बनवून विकत असत. मारुती जेवण उत्तम बनवत असे. हॉटेलमधील आणि खानावळीतील बरेच पदार्थ मारुती बनवून देत असे. बिर्याणी किंवा पुलाव ही त्याची स्पेशालिटी होती.
त्यामुळे त्याची उत्तम आचारी म्हणून प्रसिद्धी झाली. लांबून लांबून लोक त्याला जेवण करायला बोलवत असत. मारुतीच्या मित्रांनी एक फ्रेंड्स कॅफे नावाचं हॉटेल काढलं होतं. ते मा हॉटेल मारुती चालवत असे. पण अंध असल्यामुळे लोक त्याच्या हॉटेलमधील पदार्थ चोरून खात असत, उधारी देत नसत. त्यामुळे त्यात त्याला यश आलं नाही. हॉटेल बंद झालं. नंतर मारुतीनं काळेबेरे यांच्या कपड्याच्या दुकानाच्या दारात एक पानाची टपरी घातली. ती मात्र बरेच दिवस चालली. पानासाठी खूप गिरायकं यायची. मारुती त्यांना पानपट्टी बनवून देत असे. पानपट्टी बनवताना त्याची स्वच्छता वाखाणण्यासारखी होती. अंध असून सुद्धा त्याचं स्पर्शज्ञान उत्तम असल्यामुळं एक रुपयापासून शंभर रुपयापर्यंत त्याला सर्व नोटा ओळखता येत होत्या. तो बाकीचे पैसे बरोबर परत देत असे. समजा एखाद्या खट्याळ मुलानं नोटेच्या आकाराचा साधा कागद जर मारुतीला दिला तर तो लगेच ओळखत असे आणि त्या मुलाला म्हणे, बाळ हा कागद ठेव आणि नोट घेऊन ये हा. सर्व नाणी तो बरोबर ओळखून चिल्लर परत देत असे. त्यातून एखादे खोटे नाणे आले तर तो ओळखून परत पण देत असे. इतकं त्याचं स्पर्शज्ञान चांगलं होतं. दुसरी पत्नी असताना त्यानं घरात मिरची कांडप मशीन घातलं होतं. पती आणि पत्नी दोघे मिळून व्यवसाय अतिशय चांगल्या प्रकारे सांभाळत होते. या दोन्ही व्यवसायातून मारुतीनं लिंगोबाच्या मंदिराजवळ घर बांधलं. काही कारणानं पानपट्टीचे दुकान बंद झालं. त्यानंतर मारुती आपल्या घरी आलेपाक तयार करून त्याच्या वड्या स्टँडवर अकरा ते पाच या वेळेत विकत असे. मला आठवतो तो मारुतीचा भजनाचा व्यासंग. माझे सासरे महादेव गोपाळ काळेबेरे हे मारुतीचे गुरु. त्यांच्यामुळं मारुतीला भजनाचा नाद लागला. तो भजन म्हणू लागला. मारुती हार्मोनियम अतिशय छान वाजवत असे. मारुतीची हार्मोनियमवरील बोटे हवेच्या लहरीप्रमाणे स्वरावरून फिरत असत. मारुतीला अनेक गावातून भजन म्हणण्यासाठी आणि हार्मोनियम वाजवण्यासाठी आमंत्रण येत असत. काळेबेरे यांचे घरी कायम भजन असायचे. त्याला वेळ काळ नसे. सकाळ, दुपार, संध्याकाळ कोणत्याही वेळी भजन सुरू असायचं. त्यांच्या घरी एक खोली खास भजनासाठी राखून ठेवलेली होती. त्या खोलीत हार्मोनियम, तबला, टाळ हे साहित्य कायमस्वरूपी ठेवलेले असायचं. या खोलीमध्ये मोठमोठे गायक येऊन आपली गायकी ऐकवून गेले होते. उदाहरणार्थ भांडणेकर भोसले गुरुजी, चिपरीकर बुवा, चंद्रकांत माने, कोळेवाडे, बाळ अत्तार यांच्यासारख्या दिग्गजांनी आपली स्वरांजली या खोलीला अर्पण केली होती.
त्यांच्या तालमीत Vasantrao Kalebire, Ram Kalebire, Bhagwat Kalebire, R D Patil, Shankar Pawar, Hirve tailor, Kondiba Patade यांनी आपल्या भजनाची हौस भागवून घेतली होती. या सर्वांना हार्मोनियमची साथ संगत मारुतीची असायची. मारुती नंतर नंतर तर घरी कमी असायचा, पण काळेबिरे यांच्या घरी जास्त असायचा. वसंतराव आहेत काय असं म्हणत बिंदास स्वयंपाकघरापर्यंत यायचा. वसंतरावांची त्यांची एकदम पक्की दोस्ती होती. दोघे एकमेकांच्या खांद्यावर हात टाकून लांब तिकडं सावगानापर्यंत फिरायला जायचे. एक मात्र वसंतरावांच्या सान्निध्यात आल्यानंतर मारुती व्यसनापासून मुक्त झाला. वसंतरावांनी त्याला प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरी विश्वविद्यालय या सुसंस्कार करणाऱ्या पंथामध्ये आणलं. तो शेवटपर्यंत ब्रह्माकुमार होता. स्पर्शज्ञान चांगले असल्यामुळे एका काठीच्या साहाय्याने कुणाचाही आधार न घेता राधानगरीमध्ये कुठेही तो बिंदास फिरत असे. प्रसंगी एस टीने कोल्हापूरला सुद्धा जात असे. त्याच्या अंगी अनेक गुण होते, तशीच विनोद बुद्धी सुद्धा होती. मी कधीतरी लांबून सुद्धा काय मारुतराव अशी हाक मारली तर काय नाही मानकर असे उत्तर ठरलेले असायचे. एके दिवशी मी त्याला जाणून बुजून धक्का दिला आणि म्हणालो, काय राव, काय दिसते काय नाही? तो पटकन म्हणाला, मी बघाय नाही हो मानकर तुम्हाला. दोन हजार दहा साली वयाच्या अठ्ठाई अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी मारुतीचं निधन झालं आणि एक सच्चा कलाकार परमेश्वर चरणी लीन झाला. अंध असून सुद्धा जगण्यासाठी अनेक व्यवसाय केले. एखाद्या डोळस माणसापेक्षाही जास्त धडपड केली. त्यातून <clears throat> संगीत कलेला वाहून घेतलं. आज या डोळस अंधाची मला खूप आठवण झाली, म्हणून ही शब्दरूपी श्रद्धांजली मी त्याला अर्पण करीत आहे. धन्यवाद.